खेळ हा राजा. हम्म. हो. काय झालं बाबा? तनू, तनू, तनू डार्लिंग. हाय हाय. मम्मा काय करते? हे हॅलो फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. या लवकर लवकर लाईव्हला. ओले माझे बच्चा आले मम्मा. हो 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 हो, काम नको करू, जेवण नको बनवू. तू झोपतच नाही आज. जेवण नको बनवू. दादा काय करतो बघ. ए बाबू, थांबा, आले आले आले. एवढं पीठ मळते, मग आले. हा, आले आले सोन्या सोन्या.
आवाज म्यूट होता, आवाज म्यूट होता. सॉरी सॉरी, लक्षच नाही दिलं मी. अरे अरे देवा, यार आज खूप लेट झालाय, काय सांगू. आत्ता झोपलाय माझा बाबू. फटाफट फटाफट केलं पाहिजे. ताई नमस्कार. नमस्कार राजदादा. कमेंट बघ वरच्या. अरे तुमच्या दोघांच्याच सर्वांच्या कमेंट आहेत का? बाकी कोण नाही लाईव्हला? हाय उर्वी, शुभ दुपार. काय जखमेवर? भाऊ कशाला जखमेवर मीठ चोळतोय? उर्वीताई झोपल्या वाटतं. कल्याण दादा, एवढ्या लवकर नाही जेवत मी भावा. Okay okay okay. Urvi काम करत आहेस, लागलं असं काही. ते नव्हे, मी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं ताई. हो बोल ना, बोला बोला. आई हाय आहे आहे वाचते. डिलीट मारले त्याने. <laughs> हो का? आज कोणता टॉपिक आहे बरं ह्यांच्याकडे? कालचं बाळ दत्तकचा टॉपिक संपला कालच. आज काहीतरी नवीन टॉपिक असणार आहे, ते विचार करून येतात. दादा संध्याकाळी नाही आलात काल लाईव्हला? बरं, नाश्ता झाला सर्वांचा की जेवण झालं? आमचं बाबा सगळं लेट लेट. डिलीट मारलं काय? डिलीट मारलं हो दादा? काय काय डिलीट मारलं कमेंट्स?
ताई, मी फेस रिडिंग करून ज्योतिष विद्या सांगतो. मी हे खूप वर्ष करत आहे. चेहरा पाहिला की त्यांचे भविष्य सांगतो ताई. हो का? तूच नाही आलीस रात्री. रात्री दोन्ही मुलं जागी होती. दोन्ही नाही, मोठा झोपला 11:30ला, बारका 1-1 वाजेपर्यंत जागा असतो. काय करू? आणि खूप मस्ती चालू असते. नाही तर विचार चाललेला माझा की मी रात्रीचं पण घेऊ लाईव्ह अर्धा तासासाठी. बघू, जसं जमलं तर मी करेन. जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा करेन. संध्याकाळचं तर घेत जाईन. 3पर्यंत वाट बघितली, मग झोपलं. अरे बाबा रे, 3पर्यंत वाट बघितली. हां, 1 वाजता काहीतरी तू नाही, आरती कोण होती, तिने कमेंट केलेली. म्हटलं बापरे, आहेत सर्व जागे. विकास भोसले, हॅलो शरद भाऊ, माझा राम राम बाबा. फेस रिडिंग <laughs> ताई, तुम्ही खूप धनलाभ होणार आहे, सर्व गोष्टी मिळतील ताई, तुझा चेहरा पाहून सांगतो. हो का? Thank you. हां, बघू हा, असं होतं का? तुमच्या तोंडात साखर पडो, खरंच असं होणार असेल तर. मीच केलेली रात्री व्हिडिओला कमेंट. अच्छा, तू केलेलीस. ओके, तू पण केलेलीस आणि आरतीने पण केलेली वाटतं. मी करणार होते रिप्लाय, म्हटलं जाऊ दे आता, इतक्या लेट कुठे काय. मी पण जागीच असते ना 1:30 वाजेपर्यंत. फक्त एवढंच, मी लाईव्ह नाही घेत रात्रीचं, कारण की काय होतं ना, फेस नाही दाखवला की कोणी येतच नाही. विदाऊट फेस लाईव्ह घेतलं तर कोणी येतच नाही. हे आपले जे असतात नेहमीचे ते असतात फक्त. भविष्यावर जग चालायला लागलं तर धन्य आहे मग, ते तर आहेच. पण एक उपाय करावा लागेल ताई. काय सांगा बरं? जाणून घ्यायला काय हरकत आहे ना कल्याण? आहेत तर ते ब्राह्मणच.
ही फेसवर पण व्ह्यू अवलंबून असतात. हो, हा ना, तेच तर. तेच होतं, मी खूप वेळा पाहिलं रे. आणि मला ते असं बसून बोलणं नाही शक्य, मला बरीच कामं असतात, त्यामुळे मग मी हे जाऊ दे, काम करता करता घेऊया, जाऊ दे. कोणी कोणी काहीही कमेंट करतात रे, मी बऱ्याच जणांचं पाहिलं आहे. त्यामुळे रात्रीचं लाईव्ह घेणं मला ठीक नाही वाटत. फेस लाईव्ह टायटल लाईव्हवरील गप्पा गोष्टी हावभाव. हा, जे काही असेल काय माहिती. रात्री. हो का? तुम्ही सर्वांच्या समोर सांगावं लागेल की मीच तुझा खरा भाऊ. एक नंबर द्या. काल मला दोन. तो आला नाही आज. विशाल, विशाल, लवकर ये. दादा, तुम्हाला मी 2 दिवसांच्या ओळखीत दुसरा नंबर दिला बरं का. Army lover, hi, hello. दुसऱ्या लाईव्हला आहे तो. हो का? हा, असेल कदाचित. नाही, हल्ली का बरीच कामं आहेत त्याला, बिझी आहे तो. आणि काल म्हणत होता ना पायाला लागलं तर, तरी कसा बसा करतोय कामं. मी बघितलं. काय बघितलं? काय बघितलं कल्याण?
आणि हा कल्याण माझा शत्रू आहे असे सांगावे लागेल ताई. अरे बापरे, त्या काल तर तुम्ही परवा त्याला I love you बोललात आणि आज शत्रू झाला तो. तुमची पार्टी लगेच चेंज होते बरं का, आणि तुमच्या फिलिंग्स, भावना पण लगेच बदली होतात. मन स्थिर नाही, अगदी चंचल. कारण माझ्या बाजूने आला नाही आज. अच्छा, हो का? कल्याण, बोल रे त्यांच्या बाजूने पण. त्यांच्या बाजूने पण बोल, त्यांना बरं वाटेल. कारण माझ्या बाजूने आला नाही. मी खरंच फेस रिडिंग करतो ताई, त्यावरून भविष्य सांगतो. हा, कदाचित असेल तुमचा अभ्यास, नाही बोलत नाही मी. बऱ्याच जणांचा असतो अभ्यास. तुम्ही ब्राह्मण पण आहात ना, तर तुम्हाला येतच असेल, तुमच्या वडिलांना येत असेल तर. माझ्या कमेंट दिसत नाही आहे का? नाही, ती कमेंट मी ओपन करून पाहिली, नाही ओपन होत आहे. तुझ्या ती जी काय हाईट झाली आहे ती डिलीट केली. मी बघितलं, ह्याच्या पुढे काहीच कमेंट नाही दिसली मला तुझी. आज सुट्टी घेतली ताई, आजारी आहे म्हणून. काय झालं दादा? कल्याण, तुझी लास्ट कमेंट बघितलं हीच आहे. अरे, मी सर्व कमेंट्स वाचते बरं का. तुम्ही दोघंच तर आहात लाईव्हला, कुठे कोण आहे फार.